ए, दि की तिला फुगा कृष्णा. काय केलं?
पडला त्याने दाबून.
काय केलं बाबू? काय केलं? बघू, बघू, बघू. फोडला फुगा. हान जा, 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 हान जा, जा, हान जा त्याला. हान, त्याशिवाय सुधारणार नाही ते. धर, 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 चल, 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 चल. धर, धर. काय फुगा? धर, धर, जा. हो, को, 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 धर, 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 पिवड्या, धर त्याला, धर त्याला, जा, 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 जा. धर. का रे कृष्णा, फुगा का फोडला आमच्या पिहूचा? तुला आता दोघी लावतो माझा. राधा उठ ग, राधा उठ ग. कृष्णा रेटायचा, उठ, उठ. धर, धर, धरा, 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 घाला इकडे ह्याला. हा. ए, ए, पिवड्या, पिवड्या, पिवड्या इकडे. पिऊ, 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 पिऊ. चल, चल. धरा, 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 धरा. ए, लात घाल नको. ए, घाले टाकत ती. ए पिवड्या. आहे, आहे, आहे. काय नाही लागत ती, घालते खटके. सोड.
हाण, हाण त्याला, हाण, हाण, हाण. ए, दाखव लवकर. हाण, ह्याने हाण, ह्याने हाण, धर ह्याने हाण. हाण, ह्याने हाण.
नकोय आहे, ती पुन्हा तशीच करते आपण नसल्यावर, घाले त्या टाक्यात काहीतरी.
ते गं बसतोय.
चल.
ए, काय हाणते रे? हाणते, फुगत का तर तोंडात घातली रे?
ए, ए, फुगा कुठे?
हे बघ इथे तोंडात, हे घातलंय तोंडात.
बघू. ए, बघू, बघू, बघू. फुगा, फुगा दे, दे.
वाचलं.
बस, बस, बस तिथं अभ्यास करत. बस तिथं अभ्यास करत. बसा, बसा खाली. खाली बसा.
कविता वाचली, वाचून दाखव.
हा, करा अभ्यास.
म्हण ए.
ए म्हण, माग म्हण ए.
ए म्हण ए.
ए.
एक म्हण एक मग.
एक. पिऊ. एक.
दोन, तीन.
पिऊ अभ्यास करते. पिऊला आला शिंबूड. आय ए पूजा, आणि त्या पुरीला ठेव ना जरा रे व्यवस्थित. हा?
Biscuit.
दे, दे त्याला बिस्किट खाऊ दे.